आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रिक्षाने प्रवास करत आहेत, काय सांगाल?
आज आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी सुरक्षा सप्ताह आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 21 रिक्षा या आमच्या महिला भगिनी चालवत असतात आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्याचबरोबर या ठिकाणी सुरक्षा अभियानामध्ये जे सुंदर काम या ठिकाणी होत आहे, एक प्रोत्साहन देण्याकरता आणि जळगाव शहरामध्ये हा एक फटका मारण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
नहीं सर, सारा चीज़ हो गया सर, सारा प्रोसेस हो गया आइडेंटिफिकेशन. नहीं सर, सारा चीज़ हो गया सर, सारा प्रोसेस हो गया आइडेंटिफिकेशन. नहीं सर, सारा चीज़ हो गया सर, सारा प्रोसेस हो गया आइडेंटिफिकेशन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.